राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आपण जर फिरण्याचा विचार करत असाल तर कमी खर्चामध्ये मनोरंजक ठिकाणे नेमकी कोणकोणती आहेत याबाबत या लेखामध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. पहिल्या नंबरचे ठिकाण आहे गोवा. गोवा हे पर्यटनाचे सर्वात मोठे प्रसिद्ध ठिकाण असून या ठिकाणी देशातील इतर पर्यटकांपैकी 45% विदेशी पर्यटक येतात. ह्याचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी तेथील राज्य सरकारने विदेशी पर्यटकांसाठी त्यांच्या अनुरूप सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. या ठिकाणी मद्यपी पर्यटक सर्वाधिक असतात. यामुळे येथील राज्य सरकारने मद्यावरील कर देखील कमी केलेला आहे, जेणेकरून विदेशी व देशांतर्गत पर्यटकांची संख्या अधिक वाढण्यास मदत होते. उन्हाळा ऋतूमध्ये समुद्रकिनारी थंड वातावरण असल्याने अधिक मनोरंजक वाटते. 2 नंबरचे ठिकाण आहे महाबळेश्वर. थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असणारे महाबळेश्वर हे सातारा जिल्ह्यामध्ये स्थित आहे. या ठिकाणी कमी खर्च लागतो. यामुळे येथे ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, जपान अशा देशातील पर्यटक सर्वाधिक येतात. येथे कराड येथील धरण देखील पर्यटकांसाठी प्रसिद्ध आहे. 3 नंबरचे ठिकाण आहे सापुतारा. सापुतारा हे एक थंड हवेचे ठिकाण असून हे ठिकाण गुजरात राज्यात स्थित आहे. हे ठिकाण नाशिक जिल्ह्याशी लगत असल्याने अनेक महाराष्ट्रीयन या ठिकाणी भेट देतात. येथे पर्यटनासाठी अनेक सुविधा राज्य सरकारकडून उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. येथे गार्डन, बोटिंग, रोपवे तसेच स्काय रायडिंगसारख्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. चौथ्या नंबरचे ठिकाण आहे राज्याची पर्यटन राजधानी छत्रपती संभाजीनगर येथे स्थित म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण देखील जगप्रसिद्ध आहे. कारण पर्यटनाची राजधानी म्हणून प्रसिद्ध असणारे छत्रपती संभाजीनगर येथे अनेक जगप्रसिद्ध ठिकाण आहेत. येथे जगप्रसिद्ध वेरूळ अजिंठा लेण्या तसेच हनुमान मंदिर तसेच बीबी का मकबरा हे जगप्रसिद्ध ठिकाण आहेत. येथे विदेशी पर्यटक सर्वाधिक भेट देतात. 5 नंबरचे ठिकाण आहे गड किल्ले. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये गड किल्ले पाहायचे असल्यास सिंधुदुर्ग, मुरुड, जंजिरा, प्रतापगड, राजगड, रायगड, देवगिरी, पन्हाळा, शिवनेरी, साल्हेर हे किल्ले पर्यटनासाठी अधिक पर्यटनशील असणार आहेत.